घेतलेली साडी खराब निघाली म्हणून साडी परत देण्यासाठी गेलेल्या महिलेला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार सोलापुरात घडला आहे. चांदणी अनेक्स साडी सेंटरमध्ये ही घेतलेली नवीन साडी खराब निघाली म्हणून ती साडी परत करण्यासाठी सीमा अतुल गायकवाड या महिलेने साडी सेंटरमध्ये परत जाऊन ही साडी परत करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही साडी परत घेण्यासाठी विनंती केली असताना देखील मालकांनी मात्र ती साडी परत घेण्यासाठी नकार दिला. त्यावेळी ही साडी खराब झाली आहे, पावती सहित माझ्यासोबत आहे, कृपया ही साडी घ्या अशी विनंती करून देखील मालकांनी ती साडी नाकारली आणि परत घेतली नाही. तुला कोणाकडे जायचं आहे त्यांच्याकडे जा, माझं कोणीही वाकडं करत नाही अशा अरेरावी भाषेचा वापर त्या मालकांनी केला. कर्मचाऱ्यांना बोलावून मला मारण्याचाही प्रयत्न केल्याचा आरोप या महिलेने केला आहे. त्यानंतर त्या महिलेने साडी घ्या नाहीतर एकशे बारा नंबरला फोन करून तुमच्याविषयी तक्रार करेन अशा पद्धतीची समज दिली. त्यानंतर मात्र मालकांनी घाबरून साडी घेतली आणि पैसेही परत दिले. असे करताना तुझी जातच अशी आहे म्हणून तू असं वागली म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. झालेला प्रकार फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देशमुख यांना या संदर्भात तक्रार करण्यात आली. त्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल करून घेतो, तू आता घरी जा असे म्हणाले. परंतु दुसऱ्या दिवशी त्या मालकावरती कोणतीही कारवाई झाली नाही म्हणून त्या महिलेने पुन्हा एकदा पोलिसांकडे दाद मागितली. त्यावेळी मात्र या पोलीस निरीक्षकांनी त्याच महिलेला तुला खोटे गुन्ह्यात अडकवेन, तुझ्यावरतीच गुन्हा दाखल करेन अशा पद्धतीची भाषा वापरली. C C T V footage असून देखील ते मला दाखवले नाहीत असाही आरोप या महिलेने यावेळी केला आहे. स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झालेली असताना, कायदे कडक असताना देखील असे धक्कादायक प्रकार अजूनही समाजात कसे घडतात, असे प्रकार प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतात. Bureau report, Janata Rajya news channel, Solapur.
मी सीमा अतुल गायकवाड, राहणार नो आर टी ऑफिस, सोलापूर. मी दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस ह्या तारखे दिवशी मी साडी चांदणी सेंटरच्या दुकानामधून घेतलेली, खराब निघायला लागली म्हणून मी रिटर्न परत करायला गेले होते. तिथे त्या मालकांनी मला घेत नाही असे म्हणले. घेत नाही म्हणल्यानंतर हे खराब आहे साडी, माझ्याकडे सर पावती आहे म्हणून मी त्यांना समज दिली. तर तो काय म्हणाला, माझ्याकडून पावतीही आणि साडी हिसकाटून घेतला. तुला कुठे जायचं आहे जा, काय करायचं आहे कर, मी देत नाही, साडीही देत नाही तर तुला पावतीही देत नाही आणि तुझी रक्कमही तुझी साडीची मी परत देत नाही असं म्हणलं. असं म्हणल्यानंतर मी त्यांना म्हणले की हे फुटेजमध्ये सगळं कैद झालेलं आहे, तुम्ही असं करू नका. असं म्हणला तरीसुद्धा माझं कोणी काही करत नाही असं म्हणून त्याच्या कर्मचाऱ्यांना माझ्या अंगावरती पाठवला आणि ते कर्मचारी माझ्या अंगावरती येऊन मला शिवीगाळी केले.
शिवीगाळी केले असताना तरीही मी म्हणले मी नाही, एकशे बाराला मी कॉल लावते आणि त्यांच्यासमोर लावले. लावले असताना मग परत तो मला माझे पैसे ह्यानं दिला आणि पावतीसुद्धा हे केला दिला आणि तू जा म्हणला. जा म्हणत असताना मी जात असताना तो मला जातीवादावर ते मला बोलला आणि मला म्हणू लागला की हे तुझी असली जात, शेवटी तू जातीवर आली असं म्हणला. आणि मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला गेले. एकशे बाराला कॉल आल्यानंतर त्यांनी मला रीतसर कंप्लेंट द्यायला पाठवले. तिथे मी तक्रार दिलेली आहे. ते पोलीस काय म्हणायला लागले मला, पोलीस निरीक्षक देशमुख साहेब, तुझी तक्रार नोंद झालेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आता तू इथून जा म्हटले. मी त्यांचं म्हणणं ऐकून मी निघून आले. सकाळ उठून मला कळालं की त्यांना अजूनही अटक नाही म्हणताना मी साहेबांना विचारायला गेले तर साहेब असं म्हणायला लागले की मला की तू इथून जाती का नाही, नाही गेलीस तर मीच तुझ्यावरती खोटे गुन्हे लावीन, हां तू असं खोटे गुन्हे लावायला लागलीस म्हणून म्हणून मला हिसकावून साहेब मला पाठवले. फुटेज मला अजून मिळाली नाही, ते फुटेज मला मिळाली पाहिजे. फुटेजच्या वरून काय आहे ते तुम्ही रीतसर कारवाई करा. मला अद्याप अजून न्याय मिळाला नाही. मला हे चॅनलच्या माध्यमातून मला हे न्याय मिळाला पाहिजे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.